Nilesh Lanke निवडून येण्याचा दावा करतायत. जर ते निवडून आलेत तर काय तुम्ही देखील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांच्याप्रमाणेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात परत जात घरवापसी करताल का? ahmednagar की अहिल्यानगर? मागच्या 5 वर्षापूर्वी आपण दोघं एकमेकांच्या विरोधात होतात. अनेक आरोप त्यांच्यावर, अनेक गंभीर आरोप आपण केले होते. आपण असंही म्हटलं होतं की विखेंना मी घाट चढू देणार नाही. पण आता आपण दोघं सोबत आहात. आपल्यावर त्यांच्या निवडणुकीची, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी टाकली. पार्कचा प्रश्न आपण उचलला होता, विकासाबाबत आपण बोलले होते, पण अजून ते अस्तित्वात नाही असंही बोललं जातं. मागच्या वेळेस काहींनी त्याचा भांडाफोड देखील केला होता आणि खासदार सुजय विखे यांनी मिळून उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लावला असं म्हटलं जातंय. पण आता मागे काही दिवसांपूर्वी तेथील थोडासा एक भाग असा पडला म्हणतायत, एका गाडीवर तो भाग पडलाय, त्यामुळे गाडीचं पण फार मोठं नुकसान झाले. काय याचं श्रेय तुम्ही घेताय का? आणि या उड्डाणपुलाचं काम आणि झालेल्या निकृष्ट कामाबद्दल काय सांगाल? नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत ATV न्यूजचा विशेष कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम. आज आपण ATV न्यूजच्या कट्ट्यावर आमंत्रित केलंय नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे समन्वयक आणि आमदार sangram jagtap यांना. जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की खरंच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय का, जनतेचे प्रश्न सुटलेत का आणि काय आहे जनतेचा मूड. लोकसभा नगर दक्षिण मतदार संघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, ATV न्यूजच्या कट्ट्यावर आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल सर, महायुतीचे समन्वयक म्हणून आपल्यावर फार मोठी जबाबदारी टाकण्यात आली आहे, काय असणार आहे आपली रणनीती?
नाही, निश्चित आता मतदान आता शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेलं आहे की 13 तारखेला हे मतदान नगर दक्षिण मतदारसंघाचं संपन्न होणार आहे आणि त्याच्याकरता खरं तर गेल्या महिन्याभरापासून एक चांगल्या प्रकारे प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगलं संघटनात्मक जाळं असेल, मग तिन्ही पक्षांचं असेल, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं असेल, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं असेल किंवा त्याच्यामध्ये आज शिंदे साहेबांची, मुख्यमंत्री साहेबांची शिवसेना आहे त्यांचं असेल, तिन्ही पक्ष एकत्रित येऊन आज चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक माणसापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मागच्या महिन्याभरापासून आपल्याला सुरू असताना पाहायला मिळतं आहे. आणि म्हणून एक उमेदवार देखील आपल्याला प्रत्येक ठिकाणी पोहोचत असताना आपल्याला पाहायला मिळतात महायुतीचे विखे पाटील. त्यामुळे कुठलीही अडचण निवडणुकीमध्ये आम्हाला सामोरं जाताना काही वाटत नाही.
आता जसं तुम्ही म्हणालेत की उमेदवार प्रत्येक ठिकाणी पोहोचतायत, पण अनेक जणांचं असं म्हणणं आहे की उमेदवार गेली 4 वर्षात 5 वर्षात मतदारसंघात फिरकलेच नाहीत, त्यांचा संपर्क होत नाही, ते संपर्कात नसतात. काय सांगाल?
नाही, आता राजकारणामध्ये आरोप हे चालूच असतात, त्यामुळे ते आरोपांचा एक तो भाग आहे. पण मला वाटत नाही तसं कुठलीही घटना घडलेली आहे, कारण आम्ही देखील फिरतो, प्रत्येक ठिकाणी जातोय, आम्हालाही तसं असं कुठं काही बोलताना कोणी जाणवलं नाही. पण ज्यावेळेला राजकीय विरोध असतो, विरोधामधली लोकही बोलत असतात, कारण अपप्रचारातला काहीतरी मुद्दा असणं गरजेचं असतं. त्यामुळे तो एक अपप्रचारातला एक पार्ट आहे असं आम्हाला तरी वाटतं.
मागच्या 5 वर्षापूर्वी आपण दोघं एकमेकांच्या विरोधात होतात. अनेक आरोप त्यांच्यावर, अनेक गंभीर आरोप आपण केले होते. आपण असंही म्हटलं होतं की विखेंना मी घाट चढू देणार नाही. पण आता आपण दोघं सोबत आहात. आपल्यावर त्यांच्या निवडणुकीची, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी टाकली.
नाही, निश्चित तुम्ही जे म्हणताय की मी म्हटलं होतं घाट चढू देणार नाही, अशी काय मी काही वक्तव्य केलेलं नव्हतं. तुम्ही आजही ते रेकॉर्डवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. मी असं म्हटलं होतं की जर माझी उमेदवारी जर 4-6 महिने अगोदर डिक्लेअर केली असती तर ती त्यांची गाडी राहुरीच्याकडे आली नसती, म्हणजे येऊ दिली नसती नव्हतं म्हटलं मी, आली नसती असं माझे शब्द होते. कारण की जर मी उमेदवार म्हणून जर मी समोर असतो तर निश्चित ते इकडं लढले नसते, असं माझं सांगण्याचा त्यावेळेसचा अर्थ होता. ते आजही ते रेकॉर्डवरती आहे. पण आज जी जबाबदारी आमच्यावरती जी दिलेली आहे, त्यावेळेची राष्ट्रवादीची भूमिका होती, पक्षाने उमेदवार म्हणून मला जबाबदारी दिली होती, त्यामुळे ती भूमिका आम्ही पार पाडली. यावेळेस देखील राष्ट्रवादीची भूमिका अजितदादांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आली, तर ती भूमिका आम्ही पार पाडण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल.
निलेश लंके निवडून येण्याचा दावा करतायत. जर ते निवडून आलेत तर काय तुम्ही देखील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांच्याप्रमाणेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात परत जात घरवापसी करताल का?
नाही, निश्चित तसा कुठलाही तशी घटनाच होणार नाही आहे. कारण की ह्या नगर दक्षिणेमध्ये आपण जर पाहिलं तर इथं जे आत्ता विद्यमान खासदार सुजय विखे पाटील साहेब आहेत महायुतीचे, तर तेच मोठ्या मताधिक्याने विजय होतील. आणि कुठलाही काही आम्ही ज्या पक्षात पूर्वी होतो त्याच पक्षात आहे, त्याच्यामुळे वापसी बिपसी घर वापसी ही आपण जर कुठं पक्षांतर केलं तर वापसी होत असते. त्याच्यामुळे आम्ही काही ज्या राष्ट्रवादीमध्ये आहे तिथंच आम्ही आमची रणनीती पुढच्या दृष्टिकोनातून असणार आहे.
ahmednagar की अहिल्यानगर
नाही, हां बोला तुम्ही.
या बाबतीत आपला म्हणजे काय भूमिका आहे?
नाही, निश्चित ahmednagar हे सुरुवातीपासूनचा एक इतिहास असणार आपलं नावलौकिक आहे. पण राज्य सरकारने तिथं आज कॅबिनेटमध्ये तो ठराव केला आहे की याचं अहिल्यानगर झालं पाहिजे. नामांतराची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळेला चौंडी येते, जिथं आज अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान आहे, त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी घोषणा देखील केली होती की या नगरचे जिल्ह्याचं नाव हे अहिल्यानगर जिल्हा असणार आहे. त्यामुळं एकदा त्याची मान्यता आल्यानंतर याचं अधिकृतरित्या नाव हे अहिल्यानगर होणारच आहे. त्यामुळे कुठल्याही त्याच्यामध्ये काही आपण काही वेगळं बोलण्याची आवश्यकता मला तरी वाटत नाही काही राहिलेली आहे.
सध्या ahmednagar शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे, गोळीबारासारख्या घटना होत आहेत, त्यामुळे नगरकर कुठेतरी भयभीत झाल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, निश्चितच ज्या ज्या वेळेला अशा काही घटना घडतात त्या त्यावेळेला पोलीस यंत्रणा ही सज्ज असते. त्या ठिकाणी जाणं, त्या आरोपींच्या मुसक्या आवळणं हे प्रशासनाकडून चालू असतं. आज जरी आपण जर पाहिलं तर नगरच नाही तर मोठ्या मोठ्या शहरामध्ये ज्यावेळेस घटना घडतात तर आज आपण जर असं पाहिलं की सिने अभिनेते सलमान खान यांच्या देखील घरावरती गोळ्या झाडण्याचा प्रकार झाला. मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात. त्यामुळे एखादा जर कुठला क्रिमिनल असेल किंवा त्याच्यामध्ये काही मनामध्ये जर काही असं चालत असेल तर ते कुठल्याही कोणाच्यामध्ये लक्षात येत नाही. पण ज्यावेळेला घटना घडती तर सर्वात महत्त्वाचं असतं की गुन्ह्याचं डिटेक्शन झालं पाहिजे आणि ते आपल्याकडं पूर्णपणे गुन्ह्याचं डिटेक्शन, मोठ्या गुन्ह्यांचं डिटेक्शन होण्याचं प्रमाण हे देखील पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. तशा घटना आता काही 2-3 दिवसापूर्वी देखील काही घटना पहाटेच्या वेळेला काही घडली तर त्याच्यामध्ये देखील पोलिसांची तपास यंत्रणा ही आरोपींच्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचं काम हे पोलीस प्रशासनाकडून आपल्याला आज तरी चालू असताना पाहायला मिळते.
असं म्हटलं जाते की कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्तेच आतून विरोधकांचं काम करतायत.
नाही, निश्चित आता हे जे समोरचे उमेदवार असतात, प्रतिस्पर्धी उमेदवार, त्यांच्याकडचे असतील किंवा त्यांचे काही समर्थक असतील, ते जाणीवपूर्वक दिशा भूल करण्याकरता असे प्रकार चर्चा करत असतात. पण अशी कुठेही ह्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी राहुरीपासून तर इकडं अगदी कर्जत जामखेडपर्यंत असं कुठेही चित्र आज आपल्याला पाहायला मिळणार नाही. राष्ट्रवादीचे अजितदादांचे जे समर्थक आहेत तर ते आपल्याला पूर्णपणे या महायुतीच्या प्रचारामध्ये, सुजय विखे पाटील साहेबांच्या प्रचारामध्ये आज आपल्याला पूर्णपणे सक्रिय असताना पाहायला मिळतात.
IT पार्कचा प्रश्न आपण उचलला होता, विकासाबाबत आपण बोलले होते, पण अजून ते अस्तित्वात नाही असंही बोललं जातंय.
नाही, IT park आजही तुम्ही जर तिथं पाहायला गेलेत तर तुम्हाला ते आजही IT park सुरू असताना पाहायला मिळेल. तिथं नोकरदार वर्ग आपल्याला तिथं आत्ता गेल्यानंतर तुम्हाला किती लोक तिथं काम करतात ते देखील पाहायला मिळेल.
मागच्या वेळेस काहींनी त्याचा भांडाफोड देखील केला होता.
नाही, भांडाफोड नसतो, तो आरोप असतो. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळेल की तुम्ही आजही तिथं जाऊ शकता. तो स्वतःचा एक पिक्चर तयार केलेला असतो की असं आहे तसं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही भांडाफोड वगैरे नाही आहे. तिथं आजही ते IT park चालू आहे. आज आपल्याला पाहायला मिळतं की अनेक कामं, जसं आज लॉकडाऊनमध्ये आपल्याला IT sector हे आज आपल्याला वर्क फ्रॉम होम चालू असताना पाहायला मिळालं. पण आपल्या नगरचं IT park जे 2000 साली स्थापन झालं, पण ते सुरुवात झाली नव्हती. मग त्या बिल्डिंगची जी काही परवानगी आहे ती नॉन IT करून हे खरं तर ऑफिसेस करता विकण्यात आलं. आणि मग ह्या कंपन्या आम्ही निमंत्रित केल्या, त्या कंपन्या तिथं आल्या, त्यांनी तिथं पुढाकार घेतला आणि आज तिथं IT कंपन्यांचे ऑफिसेस तिथं आहेत. तिथं आज शेकडो लोक आज काम करतायत आणि त्यांचा उदरनिर्वाह आज अनेक कुटुंबांचा तिथनं होते आपल्याला पाहायला मिळतं. मग हे राजकारणाचा पार्ट आहे. हा भांडाफोड स्वतःच्या खरं तर एक राजकारणाचा पार्ट असतो. तिथं फक्त आरोप करायचा सोडून द्यायचा, आरोप करायचा सोडून द्यायचं. त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही तसा प्रकार आपल्याला पाहायला मिळत नाही. जे आरोप करणारे लोक आहेत त्यांनाच खरं तर नोकरी लावण्याची आवश्यकता तर निर्माण आपल्याला झालेली पाहायला मिळतं.
मागच्या वेळेस आमच्या ATV न्यूजच्या कट्ट्यावरच आपण बोललो होतात की पंपिंग स्टेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, नगरकरांना रोज पाणी मिळेल, पण ते रोज पाणी मिळताना कुठं पाहायला मिळत नाहीये.
नाही, निश्चित आज आपल्याला ते जे काही पाण्याचं अमृत भुयारी गटार योजना होती केंद्र सरकारच्या माध्यमातून जी सुरू झालेली, तर ती आता पूर्णपणाने पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पण त्याच्यामध्ये आज आपण पाहतो की मुळा धरणाची जी काही पाण्याची पातळी आहे आता ती खाली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळं जे दोन टप्प्यातले पंप असतात, एक वरच्या पातळीवरचे आणि खालच्या पातळीवरचे, आता कालपासूनच हे खालच्या पातळीवरचे पंप आता सुरू करण्यात आलेले आहेत. आणि इरिगेशन देखील किती पाणी उचललं पाहिजे, किती पाणी कशा प्रकारे उचललं गेलं पाहिजे त्याचा देखील खरं तर सूचना ही करत असतात. त्यामुळे पाण्याची अडचण ही उन्हाळ्याच्या अलीकडच्या ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे असं कुठेही होणार नाही की आपल्याला पाणी मिळणार नाही. ह्या शहरामध्ये खरं तर 72मध्ये ही पाण्याची योजना आली होती, त्याच्यानंतर कुठल्याही माणसानं पाणी योजना आली पाहिजे असा कुठे प्रयत्न केला नाही, त्याच्यावरती कधी भाष्य केलं नाही. पण आज आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना ज्यावेळेस नगरच्या मातीतल्या भूमीतल्या लोकांनी संधी दिली तर त्या संधीच्या माध्यमातून अगदी दिल्लीपासून ही पाणी योजना नगरपर्यंत आणण्याचं काम केलं. म्हणजे 72ची लोकसंख्या आणि आज 2024मध्ये आपण बोलतो 24ची लोकसंख्या, याच्यामध्ये जमीन आसमानची तफावत आहे. म्हणजे आज देखील आपण पाणी 72च्या योजनेवरती पित होतो, ही आता मागच्या काही महिन्यांमध्ये ही कार्यान्वित झालेली आहे. आता जिथं फेज 2च्या लाईन टाकलेल्या आहेत त्या देखील चार्ज करण्याचं काम ते आता महापालिकेकडनं आता सुरू झालेलं आहे.
ahmednagarमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे अतिक्रमण. पाणी असेल, रस्ते असेल, गटारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, यामुळे कुठेतरी मतदार राजा नाराज असल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, अशी काही कुठेही भूमिका नसते. चार प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर शेवटी एक गट ह्या नेत्याच्या मागं असतो, एक गट त्या नेत्याच्या मागं असतो, एक पक्षाच्या मागं असतो, दुसरा त्या पक्षाच्या मागं असतो. त्यामुळं एक दुसरा जो विरोधी गट असेल तो काही ना काही अपप्रचार करणं, त्या उमेदवाराच्याबद्दल काहीतरी मी ह्या माणसाबरोबर जाणार नाही, हे मत देणार नाही, मग त्याच्याकरता एक वेगळी भूमिका काहीतरी आम्ही नाराज असल्यासारखं भासवत असतात. पण तसं कुठे आपल्याला जनतेमध्ये ही नाराजी पाहायला मिळत नाही. लोक महायुतीच्याच उमेदवाराला या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निवडून देत असताना आपल्याला पाहायला मिळतील ह्या निकाला दिवशी.
आपण जो विश्वास आता व्यक्त केला आहे, पण अनेक शेतकरी नाराज आहेत. ते म्हणतायत की आमच्या कांद्याला भाव नाही, शेतकऱ्यांचा जोडधंदा असलेल्या दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांना पाणी नाही आणि इकडे खासदारांनी लक्ष दिलेलं नाही. मग आता एक समन्वयक म्हणून आपण या मतदार राजाचं मत वळवण्यात कितपत यशस्वी होणार आहे?
नाही, निश्चित जसं तुम्ही सांगताय की ह्या दुधाच्या प्रश्नाबाबतीमध्ये खरं तर सरकार गंभीर आहे आणि सरकारने तो प्रश्न गांभीर्याने घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कधीही महाराष्ट्र सरकारने कुठेही वाऱ्यावर कधी सोडलेलं नाही. आज अजितदादा पवारांसारखं एक खमकं नेतृत्व त्या मंत्रिमंडळामध्ये राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करते. निश्चित अजितदादा त्याच्यामधून चांगल्या प्रकारे तो मार्ग काढतील. शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतात हे कांद्याच्या भाव असेल, दुधाचा भाव असेल, याच्यामध्ये अनेक वेळेला दुधाचे आंदोलन असतील, कांद्याचे आंदोलन असतील, या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा झालेली आहे. म्हणजे ते काय आत्ता ह्या महायुतीच्या सरकारमध्ये झाले असं नाही, ज्यावेळेला आघाडी सरकार असते तर त्यावेळेला देखील झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्यांनी कधी त्याला नाकारलेलं आहे. त्यामुळे हा फक्त एक मत व्यक्त करणं, भावना व्यक्त करणं आहे, पण याच्यातनं ती नाराजी ही मतामध्ये कधी कदापि येणार नाही असा एक ठाम विश्वास मला ह्या निमित्तानं खरं तर वाटतो.
2019च्या पराभवाचं कारण काय आणि त्याची खतखत अजूनही कुठेतरी आहे का?
निश्चित ती निवडणूक ही अचानकरित्या आम्हाला सांगितलेलं होतं की अगदी 20-21 दिवसामध्ये सांगितलं होतं की तुम्ही आता ही निवडणूक करावं लागेल, कारण त्यावेळेला देखील कुठलाही उमेदवार हा जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं या खासदार, आता जे खासदार आहेत सुजय विखे पाटील यांच्या विरोधामध्ये लढायला तयार नव्हतं आणि त्यामुळं माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला ती अचानकरित्या ही उमेदवारी करण्याकरता सूचना देण्यात आल्या. त्यामुळे अचानकरित्या कुठल्याही निवडणुकीला कुणी कधी सामोरे जाऊ शकत नाही. वॉर्डाची जरी करायची म्हटलं तरी लगेच सामोरे जाता येत नाही. याच्यामध्ये एक पूर्व नियोजन अगदी एवढे विधानसभा मतदारसंघ हे कव्हर करणं एवढं शक्य होत नाही. आणि त्याच्यामध्ये खरं आपण जर पाहिलं या सर्वात प्रामुख्याने मोठा एक याच्यामध्ये एक वर्ग असा आहे की ही निवडणूक देशाची निवडणूक असते, म्हणून देशामध्ये आज कोणाचा चेहरा आहे, कोण पंतप्रधानपदाचा उमेदवार आहे हे देखील लोक खरं तर सर्वसामान्य लोक पाहत असतात. आणि म्हणून 2014पासून आपण जर पाहिलं, 14ची निवडणूक असेल, 19ची निवडणूक असेल, कुठल्याही व्यक्तीला विचारलं पंतप्रधान कोण होणार आहे तर कुठलाही व्यक्ती सरळ सहजरित्या सांगू शकतो की नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान होणार आहे. आणि त्यामुळं ह्या निवडणूकमध्ये 2019मध्ये देखील तशीच प्रकारची परिस्थिती होती आणि म्हणून लोकांचा डायरेक्ट कल हा नरेंद्र मोदी साहेबांकडे होता आणि आजही तशाच प्रकारची परिस्थिती आपल्याला देशामध्ये पाहायला मिळते, कारण समोरून उमेदवारच नाही आहे. ह्या परिस्थितीमुळे आज लोकांचा एकतर्फी त्या बाजूने कल आपल्याला पाहायला मिळतो. तशाच प्रकारे तो कल असल्यामुळं आम्हाला त्या पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि टाईम लिमिटचा एक विषय होता, कुठेही आपल्याला मतदारसंघामध्ये अगदी 20-22 दिवसामध्ये तुम्ही कुठेही कुठल्या मतदारसंघामध्ये असं फिरू शकत नाही, इतक्या कमी वेळामध्ये तो निर्णय झाल्यामुळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि निवडणूक म्हटलं तर जय पराजय हार जीत ही सुरू असती, पण त्याला कुठंतरी ह्या सगळ्या माध्यमातून आपण जात असताना तो अनुभव म्हणून एक वेगळ्या प्रकारचा अनुभव होता. त्यामुळे कुठेही त्याच्यामध्ये आज ती मनामध्ये कुठेही प्रकारची खतखत नाही. एवढंच असतं की फक्त आपण कुठेतरी त्या निवडणुकीतून संपल्यानंतर कुठेतरी लोकांच्या हिताचे कामं झाले पाहिजेत, लोकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत, त्या मतदारसंघामध्ये एक चांगलं मोठं काम हे निर्माण झालं पाहिजे. हाच प्रयत्न आमच्याकडनं या मागच्या 5 वर्षामध्ये झालेला आहे.
जनता आपल्याकडे बघून मतदान करायला तयार आहे असं जनतेचं म्हणणं आहे. कसं बघता आपण या लोकसभेच्या निवडणुकीकडे आणि खासदारांना निवडून आणण्याची आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे?
निश्चित आज अजितदादांनी ज्यावेळेला ही उमेदवारी जाहीर झाली खासदार सुजय विखे पाटील साहेबांची, त्यांची महायुतीकडनं, तर त्याच वेळेला अजितदादांनी मला सूचना दिल्यात की ही निवडणूक आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अगदी जबाबदारीने घ्यायची आहे, गांभीर्याने घ्यायची आहे आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक चांगला वाटा असला पाहिजे, अशा सूचना देखील अजितदादांनी दिल्यामुळं आज आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं, हे यांचं काम लोकांपर्यंत पोहोचवणं आणि जे काही काम आज लोकांच्या मागण्या असतील ते निश्चित महायुतीच्या माध्यमातून, विशेषतः अजितदादांच्या माध्यमातून हे पुढच्या काळामध्ये देखील लोकांना एक वेगळा कामाच्या माध्यमातून आधार निर्माण करण्याचं काम आम्ही करत आलेलो आहोत आणि ते उद्याच्या काळात देखील करणार आहोत.
आपण आणि खासदार सुजय विखे यांनी मिळून उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लावला असं म्हटलं जातंय, पण आता मागे काही दिवसांपूर्वी तेथील थोडासा एक भाग असा पडला म्हणतायत, एका गाडीवर तो भाग पडलाय, त्यामुळे गाडीचं पण फार मोठं नुकसान झाले. काय याचं श्रेय तुम्ही घेताय का आणि या उड्डाणपुलाचं काम आणि झालेल्या निकृष्ट कामाबद्दल काय सांगाल?
नाही, असा कुठेही भागबीग पडलेला नाही. असा भागबीग जर पडला तर ते उड्डाणपुलाचं शेवटी हे सगळं ऑडिट असतं, नॅशनल हायवेची एजन्सी असं काही होत नसतं. जसं मी मगाशीच म्हटलं की राजकारणामध्ये हे आरोप वगैरे चालू असतात, त्याच्यातला तो भाग आहे. त्यामुळे असा उड्डाणपूल वगैरे असं काही म्हणजे पडत नसतो. हा खरं तर एक
नाही, पण त्याचा काही म्हणजे साईडच्या एक गाडीवर तो पडलाय.
नाही, तसं नाही. गाडी त्या एका डिवायडर धडकली आणि धडकल्यानंतर तसं झालेलंच नाही, ती गाडी धडकली आणि त्याचं जे वरचं एक त्याला फिनिशिंगचा जो याचा पार्ट केलेला असतो, फिनिशिंगचा म्हणजे डिझायनिंगचा, जसं आपण भिंतीवरती POP करतो तशा प्रकारे जे काही केलेलं असतं, तर धडकल्यानंतर तो त्याच्यावरती पडला, तसा तो पार्ट तसा गाडी धडकल्यानंतर तो पार्ट पडला, म्हणजे त्याला झटका बसल्यानंतर ते पडलं.
हां हां, डिवायडरवर. अच्छा, बर.
असा कुठलाही उड्डाणपुलाचा भाग वगैरे पडलेला नाही, ते पडत नसतो एवढं.
नाही नाही, पण ते त्या गाडीवर पडलं, ते जर एखाद्या व्यक्तीच्या अंगावर पडलं असता तर मोठी दुर्घटना झाली असते ना.
ते गाडी धडकल्यानंतर ते पडलं आणि ते काय असं काही भाग बीग नाही पडला. शेवटी आज ही नॅशनल एजन्सी आहेत, शेवटी नॅशनल हायवे, शेवटी आज PWD असेल किंवा नॅशनल हायवेची एजन्सी असतात, एवढं सोपं काम नसतं. त्याच्या अगदी एजन्सीवरती गुन्हा दाखल झाला असता, तसा प्रकार घडू शकत नाही. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, गांभीर्याने असतात हा विषय. कारण पूल अशी एवढी सोपी गोष्ट नाही. कारण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पूर्वी एक शाळा, जुन्या काळातली एक शाळा होती 20-25 वर्षापूर्वी, ती कोसळली, त्याच्यामध्ये काही दुर्दैवी घटना घडल्या.
एक कोल्हापूरचा 2017च्या काळामध्ये एक पूल रात्रीतून वाहून गेला होता, तो जुना झालेला होता. एक बस त्याच्यामध्ये बरेच लोक वाहून गेले. नॅशनल हायवे स्टेट हायवेवरती एक तो रोड पूल होता. म्हणजे हे सगळं जुनं होतं, पण हा नवीन आहे, नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे हा बांधलेला आहे. याला एक स्ट्रक्चर ऑडिट असतं, त्याची लाईफ असती, ती जबाबदारी मेंटेनन्स त्याच्याकडे असते. त्यामुळे असा कुठेही भाग पडलेला नाही आणि तो असा पडत नसतो, तो फिनिशिंगचा पार्ट असतो, असं काही कुठलं ते पडत नसतं. जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र रेखाटण्या अगोदर जे सगळं त्याला फिनिशिंग केलेले आहे ते फिनिशिंग म्हणजे प्लॅस्टरवरती जे आपण जे RCC जे आहे ते RCCवरती जे प्लॅस्टर करतो आणि प्लॅस्टरवरती जे फिनिशिंग असतं तर त्याच्यातला तो पार्ट होता, कारण ती गाडी धडकली त्या स्पीडमध्ये त्याला, म्हणून तो तसं झालेला आहे. पण असं काही कुठला उड्डाण पूल पडत नसतो, एवढी काही ती सोपी गोष्ट नाही, कारण की हे शक्य नसतं. कारण नगरमध्ये आज जेवढे छोटे पूल होते हे सगळे आम्ही काढलेत, म्हणजे छोटे ओढ्या नाल्यावरचे पूल होते हे सगळे जवळपास आता फक्त एक 2-3 राहिलेत. ते सगळे म्हणजे जवळपास हे 60-70 वर्षापासून हे पूल होते. आता नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे RCC पूल आम्ही करायला घेतलेले आहेत, त्यामुळं हा तर फार मोठा उड्डाण पूल आहे, त्यामुळे तसं काही घडू शकत नाही.
तुम्ही आता जसं म्हटले तसं अनेक ओढे नाल्यांवर बिल्डिंगा उभा केल्या जात आहेत, त्यामुळे अनेकांच्या घरात पाणी जात आहे, अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे नागरिकांना रस्त्याचा मोठा प्रॉब्लेम होतोय, रस्त्यावर त्यांना जाण्या येण्यास तकलीफ होतीये.
नाही, निश्चित हा प्रश्न आमच्या महानगरपालिकेमध्ये अनेक वेळा नगरसेवक बोलत असतात. याच्यामध्ये प्रशासनातले विशेषतः टाउन प्लॅनिंग विभागातले बरेच अधिकारी लोक हे संगनमताने असे वेगवेगळे काही ना काही कारनामे करत असतात. ह्याच्या बाबतीमध्ये खरं तर आम्हीच काही दिवसापूर्वीच आचारसंहिता लागण्यापूर्वीच आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलं की याच्यामध्ये खरं तर एक ओढ्या नाल्याचं सर्वेक्षण झालं पाहिजे आणि ते कायमस्वरूपी म्हणजे त्याच्यावरती मार्किंग झालं पाहिजे की हा ओढा आहे, हा नाला आहे, मग याच्यावरती परत कुठलाही प्लॉट हा निर्माण होणार नाही, अशी खबरदारी घेण्याकरता आम्ही आचारसंहिता लागण्यापूर्वीच आयुक्तांना सांगितलेलं आहे. आणि तशा प्रकारचं नियोजन महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या वतीनं देखील प्रशासनाच्या वतीनं सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही प्रायव्हेट खाजगी एजन्सीज देखील अपॉइंट केलेल्या आहेत की ओढ्या नाल्याचं सर्वेक्षण करण्याकरता, आणि ते काम देखील हाती घेण्यात आलेलं आहे.
तुम्ही महायुतीचे आज एक समन्वयक आहात. तुमच्या उमेदवाराने मागील 5 वर्षात विकास कामांमध्ये रस्त्यांव्यतिरिक्त निवडणुकीच्या काळात 5 कोणती कामे जाहीर केली आहेत, काय सांगाल?
म्हणजे केलेली कामं
हा, पुढची कोणती कामं आता?
पुढची आता खरं तर एक सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे तसं पाहायला गेलं तर हा फक्त नगर शहरापुरता नाही, तर अगदी या मतदारसंघाचा प्रश्न आहे की नगर पुणे इंटरसिटी रेल्वेचा विषय आहे. त्याच्यावर देखील त्यांनी पाठपुरावा सुरू केलेला आहे मागच्या काही काळामध्ये. तिथं हडपसरला, कारण की रेल्वे गेल्यानंतर पुन्हा संध्याकाळी जर यायचं म्हटलं तर त्याला एक स्टेशन पाहिजे असतं, आणि त्या हडपसरला देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून जे सेंटर मंजूर झालं पार्किंग स्टेशन रेल्वेचं, तर तिथं आपल्याला ही इंटरकनेक्टिव्ह रेल्वे जी सुरू होणार आहे तर ह्याचं पार्किंगचं तिथं एक लॉट त्यांनी जो मंजूर करून घेतला, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज याच्यामध्ये आपल्याला खरं तर अनेक पाणी योजना आहेत तालुका स्तरावरच्या, की त्या पाणी योजनेच्या माध्यमातून एक शेतकरी समृद्ध होऊ शकतो, अशा प्रकारच्या प्रत्येक तालुक्या योजना देखील त्यांनी हाती घेतलेल्या आहेत. तिच्या माध्यमातून हे सगळे देखील प्रश्न मार्गी लागणार आहेत. त्याच्यानंतर शिक्षणाच्या बाबतीमध्ये खरं तर त्यांचं नियोजन आहे की प्रत्येक तालुका स्तरावरती कुठंतरी, जसं आज त्यांनी नगरमध्ये MIDC जाहीर केली, जी फॉरेस्ट लँड होती ती फॉरेस्ट लँड त्यांनी आज कुठंतरी MIDCला वर्ग केली. जवळपास 500-550 एकर अंदाजे जमीन आहे ती तिकडं त्यांनी आज MIDC विभागाला वर्ग केली नगरजवळ. तसं त्यांनी शिर्डीमध्ये देखील केली, नगरमध्ये केली, श्रीगोंद्यामध्ये केली आहे आणि अजून कर्जतमध्ये देखील केली आहे. तर हा देखील एक मोठा टप्पा आहे, कारण नगरला आज आम्ही सातत्याने बोलायचो, आपल्याला वाटायचं की इथं मोठ्या कंपन्या आल्या पाहिजेत, पण एखादी मोठं जर युनिट यायचं म्हटलं तर त्याला एखादं एकर क्षेत्र लागत नाही, त्याला म्हणजे 50 एकर क्षेत्र, 100 एकर क्षेत्र असं लागत असतं, त्याच्यातच मोठा एक प्रोजेक्ट येऊ शकतो. आणि आज सगळ्यात मोठा प्रश्न आज खरं तर तो आज MIDC बाबतीमधला मार्गी लागलेला आहे. त्याचा आमचाही पाठपुरावा त्यांच्याकडे सातत्याने सुरू होता की आज सरकारमधले खासदार साहेबांचे वडील हे स्वतः पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत योगायोगानं, आणि त्यामुळे हे एक प्रश्न सहज मार्गी लागू शकतो असं देखील आम्ही त्यांना सुचवलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, तो देखील मार्गी लागला. असे वेगवेगळे प्रश्न आज प्रत्येक वर्षी त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्या अजेंड्यावरती देखील घेतलेले आहेत आणि निश्चित मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये ते मार्गी लागतील.
आता दोन्ही उमेदवार मराठा समाजाचे आहेत. मराठा समाजाला आता तुम्ही काय सांगाल आणि मराठा समाजाचं मतदान तुम्ही कसं खेचून आणणार?
आणि याच्यामध्ये खरं तर निवडणूक म्हटलं तर माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की कुठल्याही माणसाने जरी आपण कुठल्याही समाजाच्या लोकांकडे मेळाव्याला गेलो, मीटिंगमध्ये गेलो, तुमच्या समाजाने आम्हाला मत द्यावेत अशी विनंती करायला गेलो, कारण आपलं मत मागणं साहजिक हे काम आहे, त्या बैठका समाजाच्या लागतात, पण एखाद्याने जात म्हणून मतदान मागणं, समाज म्हणून मतदान मागणं हे काही खरं तर उचित नाही. कारण की कुठलाही निवडून आलेला प्रतिनिधी हा कुठल्याही जाती धर्माचा विषय नसतो, हा तो जनतेचा एक प्रतिनिधी असतो. त्यामुळं कुठल्याही प्रकारे असं काही मतदान कुठल्या जातीवरती होईल, कुठल्या धर्मावरती होईल असा देखील मला वाटत नाही की असं काहीतरी त्याच्यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे कुठलंही असं त्याला वेगळा टर्न कुणी देण्याचा प्रयत्न यामधून करू नये असं एक माझं वैयक्तिक मत त्याच्यामध्ये असणार आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का की कुठेतरी ह्या मराठा समाजाच्या मतदानाचा फटका बसेल?
नाही, असं मराठा समाजाची कुठलाही नाराजी नाही, कुठेही काही नाही. कारण की आज यांनी देखील त्या समितीमध्ये यांचे वडील म्हणजे खासदार सुजय विखे पाटील साहेबांचे वडील पूर्वी त्या समितीमध्ये होते, त्यांनी चांगली आरक्षणाबाबतीमध्ये भूमिका त्या कमिटीमध्ये असताना देखील त्यांनी मांडलेली आहे आणि त्या रेकॉर्डवर ते असतं. म्हणजे असं काही नाही की त्यांनी कुठंतरी भाषण केलं आहे फक्त, त्या समितीमध्ये मराठा आरक्षण समितीमध्ये ते पूर्वी होते आणि त्यामुळे त्या त्या भूमिका त्यांनी त्या कमिटीमध्ये देखील मांडलेल्या आहेत. त्यामुळे कुठेही जसं मी सांगितलं कुठल्याही ठिकाणी दोन गट असतात, त्याच्यामध्ये गट असतात, ते बोलत असतात की यांनी काय केलं. शेवटी ते एक विरोधातला पार्टी, कारण तो गट त्याच्यामधले काही लोक समोरच्या पार्टीला जॉईन झालेले असतात किंवा त्यांचे चांगले सलोख्याचे संबंध असतात, त्यामुळे ते बोलत असतात, आरोप असतात ते.
दुसरीकडे आता मुस्लिम समाज सुद्धा असुरक्षित आहे असं म्हटलं जातंय.
नाही, तसं कुठेही आम्हाला जाणवत नाही, कारण की अनेक लोक भेटत असतात, प्रचाराच्या निमित्ताने देखील भेटत असतात, बोलत असतात. त्यामुळे अशी कुठलीही भावना कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने देखील आतापर्यंत आमच्याकडे व्यक्त केलेली नाही.
एक समन्वयक म्हणून तुम्ही मतदार राजाला कसं वळवाल आणि काय सांगाल?
नाही, समन्वयक म्हणून आम्ही तर खरं तर फक्त एक खासदार म्हणून खरं तर एक प्रतिनिधी कसा असला पाहिजे, कारण की देशाचा सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये खरं तर तिथं एक पोटतिडकीने आपले प्रश्न मांडणारा मनुष्य हा पाहिजे असणं गरजेचं असतं, की ज्याच्या माध्यमातून तो माणूस मांडू शकतो. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा जर विषय सांगायचा म्हटलं तर आज या भारत देशामध्ये आपण कुठल्याही व्यक्तीला जर विचारलं की पंतप्रधान कोण होणार आहे, तर कुठलाही व्यक्ती अगदी लहान मुलापासून ज्याला मताचा अधिकार नाही तर अगदी वयोवृद्ध माणसापर्यंत किंवा मध्यमवर्गीयापर्यंत, महिला भगिनींपर्यंत कुठल्याही व्यक्तीला जर विचारलं, ज्याला ज्याला मताचा अधिकार असेल तर तो फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांचं नाव घेतो. आणि मग त्यांच्याच पक्षात जर ते पंतप्रधान होणार असतील तर त्यांच्याच पक्षाचा खासदार जर निवडून दिला तर कळत न कळत आपल्याला इथं विकास कामांच्या बाबतीत जसं आज रिंग रोड तयार झाला, उड्डाण पूल तयार झाला, नगर करमाळा रोड झाला, नगर सोलापूर रस्ता तयार झाला, असे वेगवेगळे रस्ते तयार होत आहेत. तर याचं कारणच एक असतं की सत्तेमधला मनुष्य किंवा आपला खासदार त्या ठिकाणी आहे, मग आपला खासदार जर तिथे पुन्हा निवडून आणायचा असेल तिथं चार कामं सरकारमधून आले पाहिजेत. त्यामुळे ही भावना जर वर सरकारची असतील तर लोकांनी देखील याच्यापेक्षा वेगळं काही करू नये असंच माझं मत आहे. आणि त्याच्यामध्ये लोकांच्याही त्याच भावना आहेत की जर तसा पंतप्रधान जर परत होणारच आहे तर आपण वेगळा खासदार निवडून देऊन करणार काय आहोत, सत्तेच्या विरोधातला खासदार निवडून करणार काय आहोत. त्यामुळं अशा प्रकारची धारणा ही लोकांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. खालच्या निवडणुका वेगळ्या असतात, विधानसभेच्या, महानगरपालिकेच्या, आपल्या जिल्हा परिषदेच्या, म्हणून खालचा विषय वैयक्तिक उमेदवारावरती येतो की उमेदवार किती आपल्या जवळचा आहे, कोण आपल्या संपर्कात आहे. त्यावेळेला लोक कुठल्याही प्रकारे म्हणजे बऱ्यापैकी 60-70% तरी लोक वैयक्तिक संबंध पाहतात की आपल्या संपर्कात आहे का नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये लोक फक्त देशहिताचं आणि देशाचं धोरण काय हेच लोक डोळ्यासमोर ठेवून मतदान करत असतात.
सध्या जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा जास्त चर्चेचा मुद्दा झालाय, काय सांगाल?
नाही, हे म्हणजे आता धनशक्ती करायची काय, द्यायची कोणाला, म्हणजे याचा अर्थ जे बोलणारे आहेत त्यांचा पब्लिकवरच आरोप आहे की ती पब्लिक काहीतरी धनशक्ती मागती म्हणून. मग पब्लिकवरच हा संशय आहे ना, हे चुकीचा आरोप आहे ना.
पण विरोधक म्हणतायत की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
नाही नाही, असं कसं होईल मग? त्यांचा म्हणजे यांचा अर्थ विरोधकांचाच जनतेवरती विश्वास नाही आहे, की जनता म्हणजे ही धनशक्तीच्या मागे असं त्यांचं म्हणणं असेल.
विरोधक तर म्हणतायत की जनता मुझे नोट भी देती है और वोट भी देती है.
नाही, आता ते इकडं नोटचं तर माहिती नाही, सांगता नाही मला तिथे की नाही, पण जर तसं असेल तर आता ते त्यांनाच माहिती असेल, पण मला वाटत नाही की असं होऊ शकतं की नोट बी देते आणि वोट बी देते, असं मला नाही वाटत असं होऊ शकतं.
धनशक्ती आणि जनशक्तीचा काही परिणाम होणार नाही.
नाही नाही, लोकांची ही निवडणूक म्हणजे आपण धनशक्ती आणि जनशक्ती म्हटलं म्हणजे याचा अर्थ लोक पैसे मागतात, म्हणजे विरोधकांचा पब्लिकलाच आरोप येतो, मतदारांवरती त्यांचा आरोप आहे की मतदार पैसे मागतात म्हणून, याचा अर्थ तसाच झाला. धनशक्ती आणि जनशक्ती जर आपण म्हटलो मग पैसे मागते कोण? म्हणजे धनशक्ती आणि जनशक्ती म्हणजे पब्लिक थोडी पैसे मागते. म्हणजे माझं म्हणणं आहे की लोक ह्या विरोधकांचा जो आरोप आहे तो थेट पब्लिकवरती, मतदारांवरती आहे. त्यामुळे मतदार असे कुठेही धनशक्तीच्या मागे जात नाहीत आणि धनशक्ती कोणी मागत नाही. ही लोकशाहीची निवडणूक आहे, लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक होणार आहे आणि त्यामुळे ते असं चुकीचा आरोप हे जनतेवर त्यांनी करू नये अशीच माझी त्यांना विनंती राहील.
नक्कीच. धन्यवाद भैया, आज आपण ATV न्यूजच्या कट्ट्यावर आलात आणि आपलं मत व्यक्त केलं. एक समन्वयक म्हणून आपण आपली भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
एक समन्वयक म्हणून संग्राम भैया यांनी आपलं मत ठामपणे व्यक्त केलंय की खासदार सुजय विखे हेच होतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीच हे होतील. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत पाहत राहा फक्त ATV news 24 तास. नमस्कार.